Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सार्वजनिक ठिकाणी सर्व प्रकारचे लोक एकत्र येतात. त्यापैकी बऱ्याच लोकांना अशा ठिकाणी कसे वागावे हे कळत नाही. त्यांच्यासाठी काही चित्र व सूचना फलक लावलेले असतात. अशा काही फलकांचा व सूचनांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये नंबर 1, प्लॅस्टिकची पिशवी हटवूया, कापडी पिशवी वापरूया. नंबर 2, करा बचत इंधनाची, होईल प्रगती देशाची. कचरा करून कमी, आरोग्याची मिळे हमी. त्यानंतर आवरा वेगाला, सावरा जीवाला. मुलगी शिकली प्रगती झाली. तर आवडला ना हा व्हिडिओ? असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये.